चला मुलांनो, आज आपण एक नवीन खेळ घेणार आहोत. या खेळामध्ये दोन रांगा केलेल्या आहेत. रांगेच्या सुरुवातीला एक रिंग आणि शेवटी एक रिंग अशा दोन्ही रांगेमध्ये आपण दोन दोन रिंगा ठेवलेल्या आहेत. त्या रिंगांमध्ये प्लेटीस ठेवलेल्या आहेत आणि ह्या प्लेटी आपल्याला पास करायच्या आहेत आणि एक एक प्लेट पास करून समोरच्या रिंगमध्ये त्या नेऊन ठेवायच्या आहेत आणि तिकडून सुद्धा पास करत पुन्हा पहिल्याच ठिकाणी सगळ्या प्लेटी जमा करायच्या आहेत. जो गट पहिले ही कृती पूर्ण करेल तो गट विजयी होणार आहे. या ठिकाणी आपले तिसरी आणि चौथीचे विद्यार्थी दोन गटामध्ये आपण उभे केलेले आहेत. पहिला गट आहे तेजस गवईचा आणि दुसरा जो गट आहे तो आहे साक्षी भालेराव. चला तर आपण खेळाला सुरुवात करूया. स्टार्ट. या ठिकाणी तेजसचा गट विजयी झालेला आहे. त्यांनी सर्व प्लेट्स रिंगमध्ये सगळ्यात पहिले जमा केलेले आहेत.